ए बायको,
काय हो?
झाला का डबा?
हा झालाय, हा आणते.
एवढा टाइम? तुझा भाऊ म्हणला असता डबा कर तर 5 मिनिटात डबा केला असता.
अहो झाला ना मग डबा, हे काय हा का हा डबा.
काय केलंय आज?
आज होय केली बटाट्याची भाजी.
हा,
बटाटेच होते घरात, बाकी संपलं होतं सगळं.
बटाटे झालेत पर माझ्या डोक्यात बटाट्याची भाजी खाऊ खाऊ.
बरं तुम्ही असे एवढे एकदम चिंतित काय? कामाला जाऊ वाटा ना काय आज?
हा, जरा कामाला आज मनच लागाना जरा, पण जावंच लागत आहे.
का बरं, काय झालं?
आता काय आहे, गावात इकडं तिकडं गेलं का लोकांच्या दारात लहान लेकरं खेळताना दिसते.
हा हा
आपल्याकडे एवढे 5 वर्ष झाले लग्नाला, अजून कुठं काही पाळणा आला ना.
हा ना,
तू डॉक्टर कडे तरी चल.
चला मग, तुम्हीच नाही ना मला.
कित्येक वेळेस चल चल म्हणलं, नाही पैसे नाही पैसे नाही, भावाला द्यायला आहेत पैसे.
अहो मग आता लागत होते त्याला म्हणून दिले होते ना.
हा, मी ते शेजारणीकडे जातो आणि तिच्याच पोरांची पप्पी घेऊन येतो. लेकराची आठवण आल्यावर.
शेजारणीकडे जातो.
आता तिच्या आहेत ना लहान लहान लेकर, तसं काय नाही, तिच्या कडं असतं.
हा का?
कधी कधी हुकून चुकून पोराची पप्पी घ्यायला गेला का, पोरान जर मुंडकं माग घेतलं का तिचीच पप्पी घेतो, होतो गोळ कधी कधी.
बाई काय तुम्ही काय माणूस आहे का काय?
अरे पण लेकर आता मुंडक इकडं बघ, आता असं कडावं असलं हा, आणि त्याने मुंडकं माग घेतलं लगेच मला आठवण येते ना लेकरांची.
शेजारच्या बायांची पप्पी घ्यायला जातात तुम्ही, मग कशाला घ्यायला जातात पप्पी? काय माणूस आहे हा.
आता मग मग तू तर काय होऊन द्या ना आपल्याला, मग नाही तर दुसऱ्यांकडे जायचंच होय.
चला मग डॉक्टरकडे जाऊ आपण. जायचं ना मग.
नंतर जाऊ, आता पैसे आता संपलेत ना, पैसे नाहीत ना सध्या.
तुम्ही जातात लोकांच्या बायांची पप्पी घ्यायला.
अरे पोरांची म्हण ना,
आता तुम्हीच म्हणतात ना लोकांच्या बायांची पप्पी घेत.
अरे चुकून मग ते तसं होतंय.
काय माणूस आहे हा. मग कशाला जायचं?
अरे मला आवड आहे पप्पी घ्यायची, तुला माहित नाही का?
शेजारणीची पप्पी घ्यायला जाता.
आता तू काय मला पप्पी घेऊन देत नाही, मग शेजारी तरी तेवढीच हवस पूर्ण करते.
मी कधी तुम्हाला घेऊन दिले नाही. बघा तुम्ही माणूस.
दिवसा का तू कामाला जाताना का माझी पप्पी घेतली का, का मला घेऊन दिली का? हा, तस शेजारणीकड दुपारी जा, संध्याकाळी जा, सकाळी जा, नाही म्हणतच नाही.
अहो तसं नाही आता. कशाला
अरे तिच्या पोराची पप्पी घ्यायला
असं म्हणा ना मग.
मग तसंच म्हणतो, तुला ऐकूच तर दम आहे का पुढचं सांगतोय काय?
मला वाटलं शेजारणीची पप्पी घ्यायला जातात तुम्ही.
तिकचोक हुकून जर पोरांनी डोकं मागं घेतलं, मग पोराला आता मी सांगू काय डोकं नको मागे घेऊ, मला तेवढंच पाहिजे.
मग कशाला घ्यायची पप्पी? चला बरं आपण हॉस्पिटलला.
आता काय काय नाही दवाखान्यात जायची.
आता काय झालं?
अरे शेजारीच पोर आहेत ना पप्पी घ्यायला.
शेजारणीची पोरं आहेत पप्पी घ्यायला? नाही नाही मला दवाखान्यात जायचंय.
हा, नाही नाही, मला घाईच नाही, अजिबात घाई नाही. जवळ शेजारी आहे ना तवर मी हटत नाही.
हा आता तो घाई करत होते ना तुला लेकरू होत नाही म्हणून.
पण आता नको नको नको, लेकरापाशी काय आहे, लेकरू मोठं व्हायला आणि ती पप्पी घ्यायला, आणि तवर आहे ती मोठं आहे पोरग चांगलं. हा,
बाई, अवघडच आहे, लय अवघड व्हायला लागले.
काय आलं?
काय नाही आपल्याला जायचंय दवाखान्यात जायचंय, चला ट्रीटमेंट चालू करू आपण.
दवाखान्यात जायचं नाही, माझ्याकडे पैसे नाही, मी चाललो कामाला जाणार आहे मी. स्टेटमेंट सध्या बंदच राहू दे.
अहो तुम्ही कशाला मला रडकुंडी आणि तर उगाच चला ना आपण जाऊ दवाखान्यात.
तुला का रड कोणी आणलंय?
एक दिवस नाही कामाला गेले काय होणार आहे का? आता घरीच होते ना 2 दिवस.
तू मला पप्पीच देत नाही, त्याच्यामुळे मला राग आलेला आहे तो, त्याच्यामुळे मला आहे ना आता मी कामाला चाललो, जाता जाता शेजारणीकडे जातो, एक पप्पी घेतो, मग पुढे जातो.
अहो तसं नका करू.
अरे तिच्या पोराची
असं म्हणा ना मग तुम्ही.
जर त्या पोराने मुंडक माग घेतलं का शेजारण्याची पप्पी घेतलीच म्हणून समजायचं.
भाई कसलं का रे हा आता?
काय आहे, तुझ्यापेक्षा 10 पटीन भारी दिसती ती. चुकून तुझ्या पदरात पडलोय मी.
काय बोलू राहिले, तुम्हाला कळतंय काय?
बघ तू इकून डोकून बघ कशी पप्पी घेतोय.
काय बाई, हा माणूस आहे ना लय बिघडून जाईन बाई आता. माझं चुकत होतं, ते लय वेळा म्हणले मला दवाखान्यात चल चल दवाखान्यात चल, पण मी काही दवाखान्यातच गेले नाही. मला आता जावंच लागेल दवाखान्यात, काहीतरी करावं लागेल. चल बाई, आवरते मी.
ओ आसमान वाले जमी पर उतर के दे.
कुठं आले पाहुणे? गावात नवीन आहे का आमच्या?
पाहुणे.
हा, सेम टू सेम पायजमा, शर्ट, टोपी. मी तर नाही आरसा तर नाही रस्त्याला. कोण कुठं आले?
दाजी.
दाजी?
डोक्यावर पडले काय आता येतच तुम्ही?
माझ्या बायकोला एकच भाव आहे.
हा.
मला एकच मेव नाही.
तोच आहे मी.
तू ये.
हा.
अरे काळ तोंड्या, मग एवढा काय बागळवारी पांढरा होऊन आलाय?
नाही, आता आपण बी फॅशन केली दाजी.
कोणती?
तुमच्यासारखंच राहायचं आता मी बी.
100% तू मा ते जुना ड्रेस नेलेला आहे गाड्यानं चोरून.
हा?
येतो ते येतो, पैसे नेतो, खातो पितो, वरून कपडे बी चोरायला लागला का?
अहो दाजी, तुमचा नाही ह्यो ड्रेस.
मग कोणाचा आहे? हे बघ, माझाच हे पायजामा, हे शर्ट.
अहो, हे आपल्या चुलत्याचा ड्रेस आहे.
तुला चुलत्याचा आहे?
हा.
लाबड बोलतो काय?
खोटं काय बोलू दाजी, तुमच्या सगळं तरी खोटं बोलणार नाही राव दाजी.
इकडं कुठं निघाला?
हा.
इकडं कुठं निघाला?
इकडे चाललो होतो कामाला मी आता.
इकडं आमच्या गावात कुठं काम आहे तुला?
मग कामालाच येत.
निघला फुकटचं खायला बहिणीकड.
नाही रे, बहिणीकडनं चाललो दाजी, माझ्या बहिणीकडनं चाललो मी. इकडे चाललोय घरी तुमच्या नाही घरी चाललो.
जर मला घरी दिसला ना भाऊ, मग तुला सांगतो मी कामाला लागलो.
अरे दाजी, मी कामाला चाललोय.
खरंच का?
हा.
बघत होतो याकड. आज काय पैसे पाण्याला, आज तुला सांगितलं ना, मागच्या वेळेस पैसे दिले ती गेला घरी तरी गपचूप काय, आणि घरी ते शक्यतो जाऊच नको. मला जर घरी दिसला ना भाऊ, तुला पळू पळू आणत असतो मी.
हा.
तुला पाहिजे ना, मला आहे ना रात्रंदिवस काम करावं लागत आहे.
दाजी. दाजी, मग आपल्या बहिणीला घेऊन जाय ना मी. हा, सांगतो आत्ताच.
ऐक तुझी सख्खी बहीण पण.
आणि मग सख्खी नाही मग काय?
अरे ती कुठं, तू कुठं, ती एवढी गोरीपान, तू एवढं काळ तू आडन म्हणतो मै बहीण मै बहीण. आता हे फॉल्ट मला आहे ना लय मोठा डाऊट आहे तुमच्या बहीण भावात दोघा.
अरे मग दाजी, काहीच नाही डाऊन दाजी.
डाऊट नाही?
मी तुम्हाला सांगितलं ना, ती आईवर गेलेली आणि मी बापावर गेलेलो आहे दाजी.
असं झालं का?
हा.
त्या टायमाला बाप सुट्टीवर होता रे, तसं काही नाही घोटाळा
नाही नाही, माझा बाप माझ्या वेळेस होताच, पण तुमच्या थोडा डाऊनच दिसत होता दाजी.
होता ना? आपल्यात काय डाऊट नसतो.
नाही ना?
नाही नाही, चालतंय, जाय घरी जाऊ नको.
तेच म्हणलं, डाऊनच दिसत होता जरशी.
काय घरी जाऊ नको.
हा. हा, मग आपली बहीण जर भेटली मध्ये असत मग.
ती काय नाही मध्ये भेटणार तिला, घरी काम आहेत मरणाची. हा निघा.
मग आपल्या बहिणीला जातो ना दाजी.
नेक नेक.
सारा पाला येतोय उडून इकडं. हे विटा आणि ते इथंच ठेवले तर.
कोण आहे भाऊ तू?
काय अक्के?
हा, हे काय आहे? काय अवतार आहे हा?
काय अवतार आहे?
हा,
आता असंच राहतो मी बी.
हे असंच राहतो दाजी सारखं?
हा, दाजी सारखंच. हा.
दाजीचा ड्रेस आहे ना हा?
दाजीचा ऍड्रेस?
हा, त्यांना दोन ड्रेस होते, दोन.
नाही नाही, चुलत्याचा आहे. दोन ड्रेस होते का?
हा, एक ते घालते आणि एक हा होता. तू घेऊन गेला काय घरातून चोरून?
काय माहिती, माझ्या लक्षातच नाही गाड्या.
लक्षात नाही?
नाही ना.
काय अवतार केला आणि काय दिसतोय तू? हा, काय हे फाटलेत सगळे कपडे.
आता काय करू अक्के? जाऊ दे जाऊ दे राहू दे राहू दे.
हा,
नाही, असंच मला जरा भारी वाटतं जरा राहायला बी.
भारी वाटतंय का?
हा.
बर, मग कस काय येणं केलं इकडं?
आलतो तो त्याकडे असंच.
कशाला? काय एक काय चहा प्यायचाय?
नाही नाही, 100 रुपये देईन मला.
मग 100 रुपये कशाला?
हा. लागत येत.
हा, तू 2 दिवस कुठं होता?
लागत येत.
आईचा फोन आला होता, घरी नव्हता तू 2 दिवस कुठं होता?
घरीच होतो ना.
घरी होता?
हा.
मग आईने कसं काय सांगितलं? पिऊन पाडला होता ना तू कुठं तरी?
नाही नाही, आईला ऐकायला नसेल आलं, आईला आता ऐकायला कमी.
हा,
तू काहीतरी म्हणले असेल आणि तिला दुसरंच वेगळंच वाटलं असेल.
म्हणजे आईलाच ऐकायला कमी का?
हा.
हा,
आईला कमी झालं ना आता ऐकायला.
चांगलंय तुझं. काय काम काढलं सांग पटकन, मला काम आहे इथं.
आय अरे ते बघ, मी ना इकडे कामाला आलो होतो.
हा
हा, कामाला आलो पण काय आलं, मध्ये गाडीचं पेट्रोलच संपलं.
हा,
मी म्हणलं आता आहे इथं दीदी, मला चला तिथे कोण घेऊ 100 रुपये पेट्रोल टाकून मग जाऊ कामाला.
कोण? हा दीदी. 100 रुपये?
हा.
पहिले तुला 2,80,000 रुपये दिलेले आहेत, त्यादिवशीचे 2,500, मग किती झाले सगळे टोटल?
हा. हा. 82,000.
2,82,500.
हा.
तेवढे मला आधी दे, मग मी तुला 100 रुपये देते. आणि हा, कशाला 100 रुपये लागते?
अरे ते काय आलं, गाडी आणली ना, मी गाडीवर आलो ना.
गाडी आणली?
हा, तर ते गाडीचं पेट्रोलच मध्येच संपलं.
हा, गाडी आणली.
मी कामाला चाललो होतो असा, कामाला चाललो, मग आता म्हणलं काय करावं काय करावं, अर म्हणलं आपली दिदी आहे म्हणलं इथं जवळच, मग जाऊ म्हणलं दिदी कोण 100 रुपये घेऊन येऊ.
हा, कुठे आहे का गाडी? कुठे लावली?
त्या तिथं लावली तर मग ते तिकडं पलीकडच्या वस्तीवर.
त्या तिकडं लावली.
हा.
गाडी वडून नेली.
हा.
हा, माहिती मला.
हा.
पेट्रोल कशातलं संपलं? तुझ्या गाडीतलं संपलं असन, त्या गाडीतलं नाही.
गाडीतलं. हा, नाही
ती गाडी वडून नेली, तुझ्या गाडीतलं संपलंय.
ओढून नेली.
हा, मला सगळं माहिती, घरात काय होतं आणि काय नाही सगळं माहिती.
तुला कस काय माहित झालं तिथे?
मला आईने सगळं सांगितलेलं आहे. जातो आता, निघ इथून. जपाय, मला काम आहे तर मला जायचं हॉस्पिटलमध्ये,
100 रुपये दे ना तिथे.
मला दवाखान्यात जायचंय, माझ्याकडे पैसे नाहीयेत. सांगितलं नाही येत म्हणून.
अरे हा बघ आता थरथर थरकी सुटली तिथे.
हा, थरथर कापते. तुझं पेट्रोल संपलंय ना म्हणून थरथर कापू राहिले.
हा, दे ना 100 दे ना तिथे.
चाल निघ. नाही देणार मी, नाही येत माझ्याकडे.
तसं नको करू तिथे.
सरक चल,
दिदे तुपल्या पाय पडतो भाऊ, पण दी बरं का मला 100.
पाया नको पडू, जा पळ तू इथून.
नाही मला आहे ना अजिबातच जमा नाही, मला कामाला जायचं, हे थरकीच सुटली माझ्या हात पाय
अरे तुला सांगितलं कळतं का?
नाही नाही, 100 काय कर, 100 ती दिदे.
हा, माझ्याकडे पैसेच नाहीत.
हा
ओ, आले का तुम्ही?
काय चाललंय?
दाजी, काय नाही दाजी.
तुला काय म्हणलं तुम्ही सकाळी?
काय
घरी जाऊ नको, जिकडे कामाला आला तिकडे जाय म्हणलं होतं ना तुला मी.
घरी तिकडं चाललो होतो ना मग.
इकडं बाहेर तू कुठं चालला होता?
तिकडं चालू होतं कामाला, पण ऑटोमॅटिक पाय वळाले इकडं दिदीकडं.
पाय वळाले का?
हा
पाय मोडले मग वळतीन का पाय तुझे?
मग आपली बहीण आहे दिदे, पाय काय म्हणतो तू?
हा
100 रुपये मागू राहिलाय, पेट्रोल संपलं म्हणतोय.
100. तुझ्याकडे गाडी आहे का 100ला?
हा
वडून नेले ना 2500 रुपये हप्त्याला घेऊन गेला.
गाडी आहे काय?
मग तसं जायचं, तिकडे आला कशाला?
नाही ना, थोडं गरज आहे दाजी.
अरे त्याशी मी पैसे देत नव्हतो, 2500 रुपये हप्ता भरायची म्हणून घेऊन गेला आणि पियत बसला, संपून टाकले पैसे, ती गाडी ओढून नेली आणि आता इथं 100 मागायला आला प्यायला.
दिन दाजी 100.
हा हा
ते कपडे बघा ना, हो का तुमचेच नेलेत, सारे फाडून टाकलेत.
आणि एक चांगला ड्रेस होता, 100% आता नाही ना याच्या मागे काळं कुत्र लागला असेल तो अवतार बघून.
नाही ना,
तर तेच होऊ शकतं, तो ह्या मागे ते काळं कुत्र लागून हे कुत्रे फाडले तो कपडे.
100 द्या ना दाजी, 100 द्या ना.
गबास नको झटू अंगाला नेक.
हो दाजी 100 द्या ना.
हे तो सक्काच भाव आहे का?
सक्काच भाऊ आहे.
मला तर लय मोठा डाऊट आहे भाऊ.
का बरं?
तरी मी त्याला सकाळीच येताना तिथं रस्त्यात भेटला होता ना, तेव्हाच त्याला म्हणलं 100% तू या वेळेस तो बाप सुट्टीवर असन. मला तर तोच डाऊट आहे, तुझ्या वेळेस नाही याच्या वेळेस. हा
अहो पण आता त्याला किती पैसे दिलेत मी?
अरे मग म्हणून फरक तू आता त्याच्यात किती फरक आहे?
हा
हा काय मजेत आहे, द्या पैसे द्या पैसे, अरे काहीतरी काम धंदा कर ना.
पण गाडी पण
नका देऊ,
हा जाय निघ इकडे.
चाललो.
अय बाबड्या इकडे इकडे इकडे. हे बघ लास्ट वेळ हा, त्याला देतो मी 100 नाही 200 देतो, पण परत ह्यो मोकळा इकडे हिंडत आला नाही पाहिजे, काम केलं पाहिजे, समजलं का?
चाल. हा
आणि परत जर 100-200 मागायला जर आला ना, आता तुला चांगलं वाटायला येतंय दुसऱ्या वेळेस मग माझ्या पद्धतीने वाटायला लागेल ना.
परत यायचं नाही भाऊ, परत यायचं नाही हा, शेवट आहे, परत देणार नाहीये.
काय सांग
हा लक्षात आहे ना?
येऊ का तिथे
हा ये.
निघ.
दाजी?
हा गाडीत पेट्रोल टाका.
येतो हा.
कुठं सापडलं तुला?
आता कुठं सापडला आता भाऊ ये म्हणल्यावर आता सापडत असतो का हो तो?
तू सख्खा भाऊ नाहीच आहे, मला तर लय मोठा डाऊट आहे. हा बरं मी काय म्हणतो, चला आपलं ते प्लॅनिंग करू ना.
चला आपण तिथं बसू. हा
कशाचं?
हा करायचंय ना, चला आपण.
चला मग घरात. हा
अहो घरात काय काम आहे, आपण इथंच बसू ना.
बस बस इथं.
हा इथंच बसू. काय म्हणता?
काहीच नाही, शेजारणीकडे गेलतो येता येता,
हा कशाला
ती लेकराची आठवण आलती ना मला.
गेले होते होय?
हा घेतली एक पप्पी.
मग काय केलं? कोणाची?
आज काय शेजारींचा पोरग कुठं गावात गेलतो वाटतं, दुकानात का काय नेलतो कोणतरी, मग तिचीच घेतली.
तिची?
अरे तिच्या पोरीची पोरगी बी आहे तिला, 2 लेकर आहेत ना, तुला नाही म्हणलं का 2 लेकर आहेत.
अयो किती अवघड आहे बरं.
हा असं कडव आहे ना ती घेतली पोरगी, पोरगीला बारीक आहे.
हा
मी पप्पी घ्यायला गेलो पोरीची, ती पोरीने मुंडकं खाली घातलं,
अयो कसलं काय रे, अहो तुम्हाला काय कळतंय का?
गाल शेजारीची गालाची पप्पी घ्यायच्या वाटाचीच घेतली मी आज.
तुम्ही काय सांगू राहिलेत मला ते? अयो काय माणूस आहे राव तुम्ही, काय पांचट आहे, काय तुम्ही लावलंय राव.
काय हा. अरे मग
चला आधी हॉस्पिटलमध्ये जायचंय आपल्याला.
हो नाही हॉस्पिटल एवढी काय मला मला गाईच नाहीये, पण ते चुकून कस काय भारी वाटलं असं नाही ना शेजारीला.
नाही नाही ते ठेवा.
मला तर लयच आनंद झाला भाऊ.
तुम्हाला आनंद झाला, तिला भारी वाटलं असेल, माझं काय?
तुला कधी नाही म्हणलंय, तू घेऊनच देत नाही मला पप्पी.
हा चला मग आपण हॉस्पिटलला जाऊ.
कुठं नाही मला नाही यायचं. नाही नको, मला यायचंच नाही हॉस्पिटलला.
नको चला ही ठेवा. हो चला ना हॉस्पिटलमध्ये जाऊ.
माया मागे ना घाईच नाही, काही पैसे नाहीत माझ्याकडे. 200 होते तुझ्या भावाला दिले पैसे.
मला बाळ पाहिजे, मला बाळ पाहिजे, मला लेकरू पाहिजे. चला
भेटन बाळ, पण दम काढ बाळ.
हा
हा सध्या शेजारी नाही तोपर्यंत दम काढ. शेजारी कुठे गेली का मग दवाखान्यात जाऊ आपण. हा
चला शर्ट वगैरे बदला, चला लवकर. चला कपडे बदला, चला लवकर.
नको कुठं?
चला कपडे बदला, चला या लवकर घरात या.
अरे नको म्हणतोय ना. अरे हाय शेजारी तोवर दम काढ ना जरा.